हां, हे आपण मी पहिलं मी घराचा चौथरा घालताना फोटो व्हिडिओ टाकली होती. ते हे बघू बघू शकता तुम्ही. हे पूर्ण अजून चौथरा झालेला आहे, अर्ध्या भिंती झाल्या आहेत, वरती स्लॅब टाकायचं बाकी आहे.
दहा फुटापर्यंत काम झालेलं आहे.
ते तुम्हा दहा फुटापर्यंत काम झालेलं आहे, अजून काम बाकी आहे थोडं. आता हे तुम्ही वाळू कशी आणलेली आहे, काय आणलेली ते दाखवतो बघा. ही सफेद वाळू आहे,
हे सिलिका वाळू म्हणतात याला.
स्लेग वाळू म्हणजे प्लॅस्टरला ही वाळू लागते. कुठून आणलेली?
मुंद्रोलवरून.
मुंद्रोळवरून ही सफेद वाळू आणलेली आहे.
सि Silica silica
silica किती एक ट्रक आहे?
नाही, ही चार ब्रश.
चार चार ब्रश. ही सफेद वाळू आणलेली आहे, चार ब्रश मुंद्रोळवरून. ही वाळू आहे, काळी वाळू,
ही सिल हे आहे का कुडाळची वाळू आहे.
कुडाळ.
ही स्लॅबसाठी वापरतात.
ही स्लॅबसाठी कुडाळची वाळू आहे, एकदम बारीक बारीक जाडी मिक्समध्ये आहे.
कुडाळची वाळू. इकडे चिरे आहेत तिकडे हे आहे.
हे हा दगड <coughs> कसा शेकडा दगड कुठून आणलेला आहे?
हा आणलेला आहे हातिवल्यातून.
हातिवले. तो हात हा हातिवल्यातला दगड आहे. म्हणजे एक एक फुटाचा एक फुटाचाच आहे है ना, चौदा इंच ना
चौदा इंच लांबी,
लहान हे एवढी येते चौदा इंच,
आठ आठ रुंदी,
म्हणजे एक फूट दोन इंच, दोन फूट एक फूट दोन इंच. ही खडी आहे, ही घरासाठी जाडी खडी,
गाडी ही वागणगाववर मागवली.
वागणगाव इकडनं ही वाळू मागवलेली आहे जाडी.
हे पण चार ब्रास आहे.
हे पण चार ब्रश मग म्हणजे एक संपले.
एक ब्रास संपली. हे रिंग टाकण्यासाठी एक ब्रास संपली.
हां, आता आपण घर कशा पद्धत, हा तिकडे काय आहे, दुसरी वाळू आहे काय?
ती ती नदीची वाळू आहे, ती लाल वाळू, नदीची वाळू बांधकामासाठी
हां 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 बांधकामासाठी वापरणारी आपण वाळू दाखवतो.
नदीची वाळू.
ही वाळू बांधकामासाठी म्हणजे दगडांसाठी. हे बघा, ही एक वाळू. वेगवेगळ्या वा वाळूचे प्रकार आहेत, जाडी वाळू, बारीक वाळू. हे हे आता
अजून ग्रीट वाळू मागवायचे ग्रीट.
अजून एक वाळू मागवायची आहे, क्रेट वाळू म्हणून. इकडे अजून
हा पाठीमागचा भाग आहे.
हा आपला हा पाठीमागचा भाग आहे.
ह्या वरपर्यंत गेलेला आहे. ते अजून वरचं स्लॅबचं काम चालू आहे. ह्या इथे मोरी आहे, हे संडास आहे, तुम्हाला आतून दाखवते मी. त्या बाजूला इथे किचन आहे, किचनची खिडकी आहे ती.
किचनची किचनची खिडकी.
हे हे बाजूला दुसरं घर आहे, त्यांचं पण डबल बांधलेलं आहे. अशा पद्धतीनेच बांधायचं आहे. हा चौथरा खाली किती दगड गेला आहे जमिनीत?
अडीच दगड.
अडीच अडीच दगड खाली गेला आहे.
वर पाल्याला अडीच दगड वर, पाच दगड, पाच दगडाचा आहे पाया
हा हे पाच दगडाचं चौथरा आहे.
आणि त्याच्यावर रिंग आहे.
हां, त्याच्यावर काय टाकले? रील टाकले, रिंग टाकलेले आहे सिमेंटचे.
रिंग रिंग
आणि त्याच्यावरती हे नऊ दगड असा लागला आहे आणि त्याच्यावर परत रिंग टाकली आहे.
दहा दगड, दहा दगड, दहा दगड,
हां,
दहा दगडावरती स्लॅब.
दहाव्या दगडावरती.
दहा फुटावर
आता आपण घरामध्ये खोली घरामध्ये जाऊया.
मेन दरवाजा.
हा मेन दरवाजा आहे.
ही खिडकी आहे मेन.
हा हॉल आहे, वरपर्यंत उंचवलेला आहे. अजून वरती स्लॅब टाकायचं बाकी आहे.
ही खिडकी आहे मेन.
ही खिडकी आहे इथे. हा कितीचा आहे हॉल?
इथून दाखव.
या
पंधरा बाय नऊ, पंधरा लांबी पंधरा,
हे लांबी इथून इथून लांबी तिथपर्यंत पंधरा आहे आणि हे तिथून ही नऊपर्यंत आहे.
रुंदी नऊ.
हे स्लॅबचं सामान पडलेलं आहे करायचं.
पूर्ण फिरून दाखवा.
ही
पॅसेज आहे.
छोटीशी मध्ये अशी गल्ली ठेवलेली आहे, पॅसेज वरती.
पॅसेज पॅसेज इथे खिडकी आहे.
ही एक इथे खिडकी आहे.
लांबून दाखव.
मग एवढी त्यांना भिंतीला चिकटायला होत आहे ना, दाखवणार कशी.
त्याच्यात बोल अंदर. हा बेडरूम आहे.
हा हॉल हॉल आहे, बेडरूम.
हा बेडरूम बेडरूम
हा इकडे तो पहिला बे हॉल दाखवला, हा बेडरूम आहे.
हा दरवाजा आहे.
हा इथे दरवाजा येणार आहे. हा इथे दरवाजा, हा इथे बेडरूम आहे. तिथे समोर खिडकी आहे. पण वरतीपर्यंत अर्ध काम चालू बाकी आहे. हे बघा
हे लॉक आहे, लॉक पोटमाळा.
पोटमाळा, इथे वरती पोटमाळा गेला आहे. इकडे एक खिडकी आहे समोर.
ह्या इथून बाहेर आलो की परत ह्या पॅसेज, तिकडून पॅसेज ही एंट्री पाडली की इथून सरळ इथे
पॅसेज किचन
हे समोर किचन आहे.
असं किचन आहे.
हे समोर किचन आहे इथे.
खिडकी किचन किचनची खिडकी आहे.
किचनची ती खिडकी आहे.
इकडं पोटमाळा
परत इथे वरती पण पोटमाळा केला आहे किचनला
सामान ठेवण्याचं.
सामान ठेवण्यासाठी. इथे इथे आणि इथून बाहेर जायसाठी म्हणजे मागच्या दाराला बाहेर जायसाठी हा रस्ता ठेवला आहे.
बाहेर जाण्या बाहेर बाहेर जाण्यासाठी हा दरवाजा. दरवाजा
हा इथे संडास आहे, संडासची जागा आहे ही. कितीची आहे ती?
चार बाय तीन.
चार बाय तीन, चार बाय तीनची आहे. तिथे अजून ग्रीन लावायची आहे खिडकी संडासच्या पाठीमागे. हे आंघोळीसाठी बाथरूम
बाथरूम आहे पाच बाय चार.
पाच बाय चार. ते पण अजून खिडकी लावायची आहे.
पण बरंच काम बाकी आहे.
आणि भरपूर काम बाकी आहे अजून. हे शिडी आहे वरती जाण्यासाठी, पाणी बिणी मारण्यासाठी. हे वरती आपल्याला चढायला नाही होणार वरून दाखवायला. हे आता आपण हे किचन, किचनमधून इकडे हा सरळ बाहेर गेला रस्ता.
इकडून बाहेर
हा इथे बेडरूम आहे. इकडे सरळ पुढे चालत गेलं की हा इथे हॉल आहे. हा हॉल आहे आणि हे डायरेक्ट इथे मेन दरवाजा इथे आहे. हे समोरच हे द घर बांधलेलं आहे. हे सगळी घरं बांधलेली आहेत, जागा घेऊनच घरं बांधलेली आहेत बघा. हा सरळ रस्ता मेन रोडला गेला आहे राजापूर. हा रस्ता मिळाला आहे वरती राजापूरला, highway road,
highway, Mumbai Goa highway.
Mumbai Goa highway road. हा सरळ रस्ता वर गेला आहे. चालत गेला तर पाच मिनिटाचा रस्ता आहे. त्या झाडाच्या पाठीमागे, झाडाच्या पाठीमागे हायवे रोड आहे. हां, हे खोल्या बांधलेल्या आहेत काही काही लोकांनी, बंगलेच्या बंगले हे घरं बांधलेली आहेत. काही लोकांची डबल आहेत. हे हे एक बाजूला घर आहे आमच्या.
हे आमच्या घराचं काम चालू आहे. त्याच बाजूला हे घर आहे आणि ह्या घराच्या समोर हे घर आहे. तुम्हाला जमेल तेवढा व्हिडिओ दाखवला आहे. कसं वाटलं ते सांगा, कमेंट करा. सबस्क्राईब नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.